नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्रत्येक महिन्यामध्ये दुर्गाष्टमी ही येत असते. माघ महिन्यातील दुर्गाष्टमी ही 5 फेब्रुवारी 2025 रोजी बुधवारी मध्यरात्री 2:30 चालू होत असून समाप्ती ही 5 फेब्रुवारीलाच रात्री 12:38 संपणार आहे, म्हणजेच 6 फेब्रुवारीलाच संपणार आहे. उदय तिथीनुसार माघ मासिक दुर्गाष्टमी ही 5 फेब्रुवारी बुधवारी साजरी केली जाणार आहे. दुर्गाष्टमी हा नवरात्री किंवा Durga उत्सवाचा 8वा दिवस आहे, जो भारताच्या विविध भागांमध्ये साजरा केला जातो. या दिवसाचं श्रेय देवी शक्तीला दिले जाते. दुर्गेचा अवतार जो शाश्वत शक्तीचे प्रतीक आहे आणि वाईटावर चांगल्यांचा विजय आहे. पौराणिक कथेनुसार असे मानले जाते की दुर्गाष्टमीच्या दिवशी Durga मातेने चामुंडा या राक्षसाचा वध केला होता आणि त्यामुळेच या तिथीला विशेष असं महत्त्व मानले जाते. दुर्गाष्टमी दिवशी तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी काही उपाय करू शकता. यामुळे घरात पैशाची कृपा होते, सुख समृद्धी येते. याशिवाय तुमचा मानसिक त्रासही दूर होईल. आपल्या सर्वांना नेहमी असा प्रश्न पडत असतो की घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी आपण असे काय करावे की जेणेकरून आपल्या घरात माता लक्ष्मी स्थिर राहील. आपण खूप काम करतो आणि तसा पैसाही आपल्या घरामध्ये येत असतो, पण तो पैसा स्थिर राहत नाही. लक्ष्मी घरात येण्या अगोदरच तिचे जाण्याचे मार्ग ठरलेले असतात. आज आपण आपल्या घरात आलेली लक्ष्मी कशी टिकून राहील किंवा लक्ष्मी प्राप्ती कशी होईल यासाठी थोडी माहिती आणि उपाय या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. दुर्गाष्टमी व शुक्रवार हा वार महालक्ष्मीला समर्पित आहे आणि यावेळेस अष्टमी ही योगायोगने बुधवारी आलेली आहे. या दिवशी भगवान श्री गणेशांचे कितीही मोठ्या आजारातील अतिशय प्रभावशाली उपाय आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच या दिवशी केलेले काही उपाय तुमच्या घरात धनाची कृपा आणते. जे लोक आर्थिक समस्याने त्रस्त आहेत किंवा ज्यांची आर्थिक स्थिती चांगली नाही अशा लोकांनी दुर्गाष्टमीला काही उपाय करावेत. या उपायामुळे अनेक अडचणीचे समाधान मिळते. वास्तविक दुर्गाष्टमी व शुक्रवारचे हे उपाय तुमची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी आणि तुमचे आर्थिक नुकसान कमी करण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरू शकतात. आपण पहिला उपाय जाणून घेणार आहोत. Durga अष्टमीच्या संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण करा. अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण हे एक अतिशय जादुई स्तोत्र आहे. या स्तोत्राच्या पठण केल्याने घरात आनंद आणि समृद्धी येते आणि जीवनातील आर्थिक समस्या दूर होतात. या स्तोत्रामुळे संकटे दूर होऊन धनप्राप्ती होण्यास मदत होते. रोज अष्टलक्ष्मी सूत्राचे पठण केल्याने देवी लक्ष्मीची अपार कृपा प्राप्त होते. 2. दुर्गाष्टमी दिवशी श्रीयंत्राची पूजा करा. यावेळी तुम्ही तुपाचे 8 दिवे लावावेत, गुलाबाची सुगंध अगरबत्ती लावावी आणि मखाण्याची खीर अर्पण करावी. तसेच कनकधारा स्तोत्राचे पठण करा आणि देवी लक्ष्मीला गुलाबी फूल अर्पण करा. यामुळे माता लक्ष्मीचा वरदहस्त तुमच्यावरती अखंड राहील. 3. 5 फेब्रुवारीला बुधवारची अष्टलक्ष्मी आहे. तर शिवपुराणात असे म्हटले आहे की बुधवारच्या अष्टमी दिवशी प्रत्येक आजारातून मुक्तता मिळवण्यासाठी एक वाटी अख्खे मूग आणि छोटासा गुळाचा तुकडा त्याच्यावरती ठेवा आणि 5 बेलपत्र ठेवा. या दिवशी श्री गणेशाने एका राक्षसाचा वध केला होता, तीच ही बुधवारची दुर्गाष्टमी आहे. म्हणून या दिवशी ज्या व्यक्तीला आजार आहे त्याच्यावरून उजव्या हातात घेऊन नाव आणि त्याचे गोत्र बोलून 21 वेळा उतरवून श्री गणेशांच्या मंदिरात तुमचा डावा हात आणि श्री गणेशांचा उजवा हात या ठिकाणी श्री गणेशांना प्रार्थना करून हे ठेवावे. त्या व्यक्तीला येणाऱ्या अष्टमीपर्यंत नक्कीच आराम मिळालेला असेल. 4. दर मासिक अष्टमीला लक्ष्मीनारायणाच्या मंदिरामध्ये गूळ आणि फुटाणे व्हावेत, त्यामुळे व्यापारामध्ये यश मिळतेच. जर तुम्हाला लक्ष्मीनारायणाच्या मंदिरात जाणे शक्य नसेल तर भगवान शिवशंकरांच्या मंदिरात जाऊन शिवलिंगावरती गूळ आणि फुटाणे अर्पण केले तरी सुद्धा चालतील. 5. मासिक अष्टमीला शमीच्या झाडाचे लाकूड किंवा छोटी फांदी आणून ती आपल्या तिजोरीमध्ये भगवान शिवशंकरांच्या शिवपिंडीला स्पर्श करून ठेवावी. हा उपाय अष्टमीलाच करावा, यामुळे तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा कायम राहण्यास मदत होईल. 6. दुर्गाष्टमीला बेलाची फळं भगवान शिवाला जो व्यक्ती कोणी समर्पित करतो ते बेलाचे फळ उचलून घेऊन आपल्यापाशी ठेवले जाते. हे फळ 1 महिना देवघरात ठेवावे. पुढील अष्टमीला हे फळ तुम्ही खाऊ शकता. हे फळ खाल्ल्याने तुमचे सर्व दुःख, दारिद्र्य, जे काही आजारपण असेल, काही संकटे असतील ते दूर होतात. 7. शिवपुराणात असे म्हटले आहे की प्रत्येक मासिक अष्टमीला गायीला गूळ टाकून तांदूळ खाऊ घालावे. तसेच गायीच्या पायाची धूळ कपाळावर तिलक म्हणून लावावे, आपले भाग्य बदलते. 8. Durga मातेच्या आवडत्या वस्तूमध्ये लवंग सर्वात प्रमुख आहे. Durga अष्टमी दिवशी लवंगाशिवाय दुर्गेची पूजा पूर्ण होत नाही असेही मानले जाते आणि म्हणून अष्टमी दिवशी लवंगाचे काही उपाय केल्यास Durga माता आपल्या भक्तांवर खूप प्रसन्न होते, तुमची संपत्ती आणि समृद्धीही वाढते आणि कुटुंबात सुख शांती वाढते. त्यामुळे या दिवशी विशेष करून प्रदोष काळामध्ये मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला 2 भीमसेन कापूर आणि 2 लवंगा टाकून दिवा प्रज्वलित करावा. 9. भगवान शंकराला रुईचे फूल अत्यंत प्रिय आहे आणि तसेच शमीचे फूल सुद्धा अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे भगवान शिवाला मोहरीचं फूल सुद्धा अतिशय प्रिय आहे. तर मोहरीचं फूल भेटत असेल तोपर्यंत प्रयत्न करा की मोहरीची फुलं 108 फुलं भगवान शंकराला समर्पित करायला प्रारंभ करावा. हे नक्की करा.
की वर्षभर कोणताही मोठा आजार आपल्याला येऊ शकणार नाही. 10. ज्या व्यक्तीच्या घरात सतत क्लेश, भांडण, तंटे, लहान मुलं चिडचिड करतात, पती पत्नीमध्ये वाद होतो, तर बुधवारच्या अष्टमीच्या दिवशी लाल कपड्यामध्ये लाल 5 फुले ठेवून त्यात थोडीशी धणे, 5 सुपारी, 5 बेलपत्र या लाल कपड्यामध्ये ठेवून पूर्ण घराचा केंद्रबिंदू काढून मध्यभागी तेथे पाठावरती ठेवून त्याला हळदी, अक्षदा, कुंकू पूजन व्हावे आणि पूजन करून त्यावर 3 वेळा पाणी फिरवून भगवान शिवांचे स्मरण करून श्री गणेशांचे ओम गण गणपती नमः मंत्राचा जप करावा आणि त्यानंतर भगवान श्री गणेशांच्या मंदिरामध्ये न बोलता ठेवून यावे. त्यांच्या घरामध्ये कधीही क्लेश होणार नाही, सुख शांती या दोन्हीही या गोष्टी घरामध्ये प्रवेश करतील. 11. घराच्या आपल्या व कुटुंबातील प्रत्येक सदस्यांच्या सुरक्षिततेसाठी उजव्या हातात पिवळी किंवा पांढरी मोहरी घेऊन 11 वेळा कालभैरव अष्टक व 11 वेळा वेदोक्त वल्गा सूक्त म्हणून घरात ती मोहरी सर्वत्र टाकल्याने घराची वाईट शक्ती, करणी, भानामती व इतर सर्व बाधेपासून संरक्षण होते. 12. शिवपुराणात असे म्हटले आहे की ज्या व्यक्तीला शुगरचा त्रास आहे, बीपीचा त्रास आहे, त्या व्यक्तीने जो गणेशाचा तुटलेला दात आहे त्या तुटलेल्या दाताच्या बाजूने 5 दुर्वा मनोभावे समर्पित कराव्यात आणि त्या दुर्वा दिवसातून बुधवारची अष्टमी तिथी आलेली आहे तर या दिवशी दुपारी 12ला आपल्याला ह्या दुर्वा अर्पण करून 5 मिनिटांनी उचलून घ्याव्यात. आणि ज्या व्यक्तीला शुगर, बीपीचा त्रास आहे त्यांनी रिकाम्या पोटी एक एक दुर्वा 5 दिवस खाव्यात, यामुळे बीपी आणि शुगर लेवलमध्ये राहते. 13. दुर्गाष्टमी दिवशी तुम्ही कुठल्याही संकटात अडकलेला असाल, पैशाच्या संबंधित असो किंवा दुसरे कुठलेही संकट, दुःख असेल तर या दिवशी माता दुर्गेच्या मंदिरात जाऊन विड्याचे एक पान घेऊन त्यावर 7 गुलाबाची फुले अर्पण करावी. मनामध्ये तुमची इच्छा माता दुर्गेला सांगावी. जीवनामध्ये जी काही समस्या आहे ती माता Durga नक्कीच दूर करते. 14. दुर्गाष्टमी दिवशी चांदीच्या डबीत मध, केशर आणि अपराजिताची फुलं ठेवा आणि पूजेत समाविष्ट करा आणि वर्षभर पूजा करत राहा, पण पेटी मात्र उघडायची नाहीये हे ध्यानात ठेवा. याशिवाय केशर मिश्रित पाण्याची पेस्ट कपाळावर, नाभीवर आणि जिभेवर लावावी. तसेच बुधवारी एखाद्या गरीब आणि गरजू व्यक्तीला पाण्याने भरलेले भांडे दान करा. 15. माघ महिन्यातील किंवा दुर्गाष्टमी आहे तर सकाळी उठल्यानंतर पंचगव्य संपूर्ण शरीराला लावायचे. गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणत आंघोळ करावी. जमल्यास नदी तीरावर अथवा तीर्थक्षेत्री पंचगव्य संपूर्ण अंगाला लावून स्नान केल्यास अतिउत्तम. पंचगव्य अंगाला लावल्यावर साबण मात्र लावू नये, कारण सध्या कुंभ मेळाव्याचं 12 वर्षातून योग आलेला आहे. मैत्रिणींनो, हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी तुमचे खूप मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.